नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फळाचा एक छोटासा तुकडा खरंच दर रात्री तुम्हाला दोन तीन वेळा जागं होण्याचं कारण ठरू शकतो का? हे ऐकायला आश्चर्यकारक वाटेल, पण संपूर्ण महाराष्ट्रात अनेक ज्येष्ठ नागरिकांसोबत नेमकं हेच घडत आहे. तुम्ही तुमचं रात्रीचं जेवण संपवता, कदाचित संत्र्याची एक फोड किंवा मोसंबीच्या रसाचा एक ग्लास पिता आणि शांत झोपेच्या आशेने झोपायला जाता. पण जसंच तुमचं शरीर आराम करू लागतं, तुमचं मूत्राशय मात्र शांत बसायला नकार देतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी पाच फळं सांगेन जी तुमच्या मूत्राशयाला हळूहळू आधार देऊ शकतात आणि तुम्हाला रात्रभर झोपायला मदत करू शकतात. आणि त्याचबरोबर अशी पाच फळंही सांगेन जी नकळतपणे ही समस्या आणखी बिघडवत असतील. हे अगदी साधे बदल आहेत, पण ते खरोखर आराम देऊ शकतात. सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तिथे सध्या काय वेळ झाली आहे. कृपया खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या दिवसातला हा एक छोटासा क्षणही माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशी उपयुक्त माहिती तुमच्याकडून कधीच सुटणार नाही. एक अशी मूक निराशा आहे जी महाराष्ट्रातील अनेक ज्येष्ठ नागरिक अनुभवतात, पण त्याबद्दल क्वचितच बोलतात. ती म्हणजे रात्री फक्त लघवी करण्यासाठी वारंवार उठावं लागणं. तुम्ही एका लांब दिवसानंतर आरामात झोपण्याच्या आशेने आडवे होता, पण जेमतेम काही तास उलटतात तोच तुमचं मूत्राशय तुम्हाला पुन्हा पुन्हा जागा करतं. कधीकधी आतमध्ये फारशी लघवी नसताना सुद्धा हे घडतं. आता तुम्ही विचाराल की साठीनंतर असं जास्त का होतं? याचं उत्तर मित्रांनो, आपल्या शरीरात वयानुसार होणाऱ्या बदलांमध्ये खोलवर दडलेलं आहे. जसजसं आपलं वय वाढतं, आपली किडनी थोडं हळू काम करू लागते. विशेषतः रात्रीच्या वेळी द्रवपदार्थ संतुलित करण्याची आणि त्यांना कार्यक्षमतेने गाळण्याची तिची क्षमता कमकुवत होत नाही, फक्त मंदावते. पण त्याचबरोबर मूत्राशय अधिक संवेदनशील बनतं. लघवीच्या अगदी थोडा प्रमाणालाही ते जास्त प्रतिक्रिया देऊ लागतं. इथूनच खरी अडचण सुरू होते. जरी फक्त एकशे वीस किंवा एकशे पन्नास मिलीलिटर लघवी जमा झाली असेल, जी साधारण अर्धा ग्लास एवढी असते, तरी मूत्राशय मेंदूला तात्काळ सिग्नल पाठवतं, उठा, वेळ झाली आहे. तरुणपणी आपल्या मूत्राशयात जास्त संयम होता, ते खरंच पूर्ण भरेपर्यंत थांबायचं. पण साठीनंतर मूत्राशयाभोवतीच्या नसा अधिक सतर्क बनतात आणि कमी सवलत देतात. त्या थोड्याशा दाबाला जी लघवीची तीव्र इच्छा समजू लागतात. आणि मग येतो आपल्या खाण्यापिण्याच्या गोष्टींचा भाग. विशेषतः संध्याकाळच्या वेळी अनेक सर्वसामान्य महाराष्ट्रीयन पदार्थ, जसं की आंबट फळं, मसालेदार लोणची किंवा अगदी जास्त मसाला चहासुद्धा मूत्राशयाच्या आतल्या आवरणाला हलकी जळजळ निर्माण करू शकतात.
हे खाद्यपदार्थ एका निरोगी तरुण मूत्राशयाला इजा करत नाहीत, पण ज्येष्ठ नागरिकांमध्ये ते लघवीचा पीएच कमी करू शकतात आणि एक ॲसिडिक वातावरण तयार करू शकतात. ही ॲसिडिक लघवी आधीच संवेदनशील असलेल्या मूत्राशयाच्या आवरणाला हळूहळू त्रास देते, ज्यामुळे त्याला वेळेआधीच रिकामं होण्यासाठी भाग पाडलं जातं. म्हणूनच संध्याकाळचा योग्य आहार निवडणं इतकं महत्त्वाचं ठरतं. एक साधं फळ किंवा पेळं हे ठरवू शकतं की तुम्ही सलग सहा तास झोपणार की दर नव्वद मिनिटांनी जागे होणार. चांगली बातमी ही आहे की एकदा का आपण ही यंत्रणा समजून घेतली की जेवणाच्या वेळेत आणि प्रकारात केलेले छोटे बदलही मोठा आराम देऊ शकतात. कारण कधीकधी चांगल्या झोपेचा मार्ग तुमच्या बिछाण्यावरून नाही, तर तुमच्या जेवणाच्या ताटातून सुरू होतो. पाच फळं जी तुम्ही तुमचं मूत्राशय शांत करण्यासाठी खाल्ली पाहिजेत. अनेक महाराष्ट्रीयन घरांमध्ये रात्रीच्या जेवणानंतर फळं खाण्याची निवड तशी सोपी वाटते. एक गोड केळं, पपईची एखादी फोड किंवा कदाचित कलिंगडाच्या काही फोडी. पण बऱ्याचशा ज्येष्ठ नागरिकांना हे माहीत नसतं की काही फळं फक्त चविष्टच नसतात, तर ती तुमच्या मूत्राशयाला आधारही देऊ शकतात, विशेषतः जेव्हा त्यांची निवड हुशारीने केली जाते. साठीनंतर आपलं शरीर जास्त संवेदनशील होतं, आपलं पचन मंदावतं, आपलं मूत्राशय प्रतिक्रियाशील होतं आणि एक निरुपद्रवी दिसणारं फळसुद्धा एकतर शांती आणू शकतं किंवा अस्वस्थता निर्माण करू शकतं. आज मी तुम्हाला अशा पाच फळांबद्दल सांगणार आहे जी नकळतपणे अनेक महाराष्ट्रीयन ज्येष्ठ नागरिकांना चांगली झोप घेण्यास, रात्रीच्या लघवीची इच्छा कमी करण्यास आणि त्यांच्या मूत्र आरोग्याला सौम्य नैसर्गिक मार्गांनी आधार देण्यास मदत करत आहेत. चला, आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात सोप्या आणि विश्वासार्ह फळांपैकी एक म्हणजेच केळ्यापासून सुरुवात करूया. केळी पिढ्यानपिढ्या आपल्या पारंपरिक आहाराचा भाग राहिली आहेत. खरं तर अनेक ज्येष्ठ नागरिकांना आठवत असेल की त्यांचे आईवडील सांगायचे, संध्याकाळी एक केळं खा, ते पोटाला थंडावा देतं. आणि यामागे एक सखोल शहाणपण आहे. केळी नैसर्गिकरित्या कमी ॲसिडिक असतात. याचा अर्थ ती मूत्राशयाच्या आतल्या आवरणाला जळजळ निर्माण करत नाहीत. अशा व्यक्तीसाठी जी वारंवार लघवीला आल्यामुळे रात्रीसारखी जागी होते, ही एक मोठी दिलासादायक गोष्ट असू शकते. एका मध्यम आकाराच्या केळ्यामध्ये साधारण चारशे मिलीग्राम पोटॅशियम असतं. हे खनिज मूत्राशयाच्या मऊ स्नायूंना आराम देण्यास आणि अनावश्यक आकुंचन कमी करण्यास मदत करतं. सोप्या शब्दात सांगायचं तर हे तुमच्या मूत्राशयाला ते फक्त थोडंसं भरलेलं असतानाही शांत राहण्यास मदत करतं आणि मेंदूला लगेच सिग्नल पाठवण्यापासून रोखतं. अनेक ज्येष्ठ नागरिक, विशेषतः ज्यांना रक्तदाबाची थोडीफार चिंता आहे, त्यांनाही केळी उपयुक्त वाटतात, कारण ती शरीरात उष्णता न वाढवता ऊर्जा देतात.
केळं खाण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे एकतर संध्याकाळी पाचच्या सुमारास किंवा रात्रीच्या जेवणानंतर एक तासाने. हे नक्की लक्षात ठेवा की ते पिकलेलं असावं, पण जास्त पिकलेलं नसावं आणि ते फ्रीजमधून काढून थंडगार खाणं टाळा. थंड केळं ज्येष्ठ नागरिकांच्या पचनक्रियेत व्यत्यय आणू शकतं. आता पपईबद्दल बोलूया. पपईला बऱ्याचदा कमी लेखला जातं. पचनासाठी एक चांगलं फळ एवढीच तिची ओळख समजली जाते. पण तिचं काम त्यापेक्षा बरंच जास्त आहे. या केशरी रंगाच्या फळात पपेन नावाचं एक नैसर्गिक एन्झाईम असतं. पपेन आपल्या जेवणातील प्रथिनांना तोडण्यास मदत करतं, ज्यामुळे पचन सोपं होतं. याचा मूत्राशयाच्या आरोग्याशी काय संबंध? तर जेव्हा पोट आणि आतडी हलकी व स्वच्छ असतात, तेव्हा ते मूत्राशयावर अनावश्यक दाब टाकत नाहीत. कल्पना करा पुण्यातील एका ज्येष्ठ गृहस्थाची, जे रात्री आंब्याचं लोणचं आणि जड पोळी भाजी खायचे. जेव्हापासून त्यांनी हलकी खिचडी आणि त्यानंतर पपईचा एक तुकडा खायला सुरुवात केली, तेव्हापासून त्यांचं पोट फुगणं कमी झालं आणि त्याचबरोबर रात्री बाथरूमला जाण्याच्या त्यांच्या फेल्याही कमी झाल्या. पपईचा शरीरावर हलका अल्कलाईन प्रभावही असतो. याचा अर्थ ती लघवीमध्ये अतिरिक्त ॲसिड तयार करत नाही. ही ज्येष्ठ नागरिकांच्या मूत्राशयासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यांना बऱ्याचदा ॲसिडिक कचऱ्याचा त्रास होत असतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी रात्रीच्या जेवणानंतर साधारण एकशे पन्नास ग्राम पिकलेल्या पपईचा तुकडा खाणं हा खरोखर एक आरामदायी उपाय ठरू शकतो. फक्त लक्षात ठेवा, पपई केशरी आणि थोडी मऊ असावी, जास्त पिकलेली किंवा अगदी कच्ची नको. आता अशा फळाबद्दल बोलूया ज्याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष केलं जातं, नाशपाती. नाशपाती मऊ, गोड आणि नैसर्गिकरित्या कमी ॲसिडवाली असते. मूत्राशयासाठी हे सर्वात अनुकूल फळांपैकी एक आहे, विशेषतः अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी जे बद्धकोष्ठता आणि लघवीची इच्छा या दोन्ही समस्यांशी झगडत आहेत. ज्येष्ठ नागरिकांना वारंवार लघवीला जावा लागण्याचे एक प्रमुख कारण म्हणजे आतड्यांचा दाब. नाशपातीमध्ये सॉर्बिटॉल नावाचं एक नैसर्गिक शुगर अल्कोहोल असतं. सॉर्बिटॉल हळूहळू आतड्यांमध्ये पाणी खेचतं आणि शौचास सुलभ करण्यास मदत करतं. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात जुन्या जाणत्या बायका अनेकदा म्हणतात की पोट साफ तर मूत्राशय शांत. यात खूप तथ्य आहे. दुपारच्या वेळी एक मध्यम आकाराची नाशपाती खाल्ल्यास संध्याकाळी पोट फुगण्यापासून टाळता येतं आणि पोटाच्या खालच्या भागावरचा अनावश्यक दाब कमी होऊ शकतो. ती पूर्णपणे सोलणं टाळा. सालीमध्येच फायबर असतं, पण ती चांगली धुवून घ्या आणि हळूहळू चावून खा. यादीत पुढचं फळ आहे कलिंगड, आपल्या सगळ्यांच्याच उन्हाळ्यातील आवडीचं.
आता हे थोडं गोंधळात टाकणारं वाटू शकतं. कलिंगड तर पाण्याने भरलेलं असतं, मग त्याने लघवी जास्त व्हायला नको का? याचं उत्तर हो आणि नाही असं दोन्ही आहे. जर ते चुकीच्या प्रमाणात आणि चुकीच्या वेळी खाल्लं तर ते तुमच्या झोकेत व्यत्यय आणू शकतं. पण जेव्हा ते दिवसा आणि प्रमाणात खाल्लं जातं तेव्हा ते मूत्रमार्गातील सूज कमी करू शकतं. कलिंगडमध्ये लायकोपिन असतं, एक चमकदार लाल अँटीऑक्सिडंट जे पुरुषांमध्ये प्रोस्टेटच्या आरोग्याला आधार देतं आणि स्त्री पुरुष दोघांमध्येही मूत्राशयाच्या आवरणाची जळजळ कमी करतं. असे ज्येष्ठ नागरिक, विशेषतः ज्यांना प्रोस्टेटवर हलकी सूज आहे किंवा संसर्गाची सुरुवातीची लक्षणं आहेत, त्यांना या नैसर्गिक घटकाचा फायदा होऊ शकतो. महत्त्वाची गोष्ट ही आहे की कलिंगड दिवसाच्या पहिल्या भागातच खावं. आदर्श वेळ म्हणजे दुपारी दोनच्या आधी. साधारण एकशे पन्नास ते दोनशे ग्रॅमची एक छोटी वाटी पुरेशी आहे. ते इतर फळांसोबत किंवा दुग्धजन्य पदार्थांसोबत मिसळू नका. ते साध्या तापमानावर खा आणि कृपया सूर्यास्तानंतर ते खाणं पूर्णपणे टाळा. आणि शेवटी बोलूया पेरूबद्दल. एक असं फळ जे बऱ्याच घरांच्या अंगणात सहज उगवतं, पण त्यात आरोग्यदायी फायदे ठासून भरलेले असतात. पेरू जेव्हा थोडासा कडक असतो, म्हणजे जास्त पिकलेला नसतो, तेव्हा त्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. पण आंबट फळांच्या उलट पेरूमध्ये सायट्रिक ॲसिड कमी असतं, ज्यामुळे ते मूत्राशयासाठी सौम्य ठरतं. त्यात असेही काही घटक असतात जे मूत्रमार्गातील हलकी सूज कमी करण्यास मदत करतात. कोल्हापूरच्या एका निवृत्त शिक्षिकेने एकदा तिचा अनुभव सांगितला होता की कसं तिने रात्रीच्या जेवणाच्या तीन तास आधी, म्हणजे साधारण संध्याकाळी चार वाजता एक मध्यम पेरू खायला सुरुवात केली. तिला असं जाणवलं की तिचं रात्री जागं होणं कमी झालं आणि लघवी करताना होणारी जळजळही कमी झाली. त्या एका छोट्याशा सवयीने तिला तिची अखंड झोप परत दिली. पेरू खाण्याची उत्तम वेळ दुपारची आहे आणि त्याला दुधासोबत खाऊ नये, जसे की बरेच ज्येष्ठ नागरिक कधीकधी करतात. जर साल खूप जाड असेल तर ती काढून टाका आणि त्यावर मीठ किंवा मसाला टाकणं टाळा. नैसर्गिक चवच उत्तम. तर मित्रांनो, ही पाच साधी फळं, केळं, पपई, नाशपाती, कलिंगड आणि पेरू तुमच्या झोपेत आणि मूत्राशयाच्या आरामात एक शांत पण प्रभावी बदल घडवून आणू शकतात. त्यातील प्रत्येक फळ तुमच्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारे आधार देतं, बळजबरीने नाही तर निसर्गाच्या एका सौम्य रचनेनुसार. आणि जसजसं तुमचं वय वाढेल तसं तुम्हाला जाणवेल की आरोग्य नेहमीच औषधांमध्ये किंवा चाचण्यांमध्ये नसतं. कधीकधी ते तुमच्या जेवणाच्या टेबलावर काळजीपूर्वक निवडलेल्या फळांच्या वाटीत दडलेलं असतं. आता आपण पाहूया पाच फळं जी तुम्ही टाळली पाहिजेत, विशेषतः सूर्यास्तानंतर. अशा अनेक सवयी आहेत ज्या आपण आपल्या तरुणपणापासून सोबत घेऊन चालतो आणि आपल्याला वाटतं की त्या आजही आपल्यासाठी चांगल्या आहेत. रात्रीच्या जेवणानंतर फळं खाणं ही आपल्याकडच्या बऱ्याच घरांमधील अशीच एक परंपरा आहे. ते निरोगी वाटतं, हलकं वाटतं, पण अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी, विशेषतः साठी ओलांडलेल्या लोकांसाठी ही सवय नकळतपणे त्यांच्या रात्रीची झोप खराब करू शकते. आपण सूर्यास्तानंतर जे खातो त्याचा परिणाम फक्त आपल्या पचनावरच होत नाही, तर आपलं मूत्राशय रात्री आपल्याला किती वेळा उठवतं यावरही होतो. आणि जेव्हा फळांचा विषय येतो तेव्हा सगळीच फळं दिसतात तितकी सौम्य नसतात. चला हळूहळू अशा पाच फळांबद्दल जाणून घेऊया जी जर चुकीच्या वेळी खाल्ली गेली तर ती तुमच्या झोपेची दोन तीन वेळा बाथरूमला जाण्याने अक्षरशः तुकडे करू शकतात. चला अशा दोन फळांच्या जोडीने सुरुवात करूया ज्यांना नेहमीच निरोगी मानलं जातं, संत्री आणि मोसंबी. आपल्याकडे रात्रीच्या जेवणानंतर ताज्या मोसंबीच्या रसाचा एक ग्लास पिणं ही जणू एक प्रथाच आहे. विशेषतः उन्हाळ्यात आपण त्याचा थंडावा, त्याचा हलकासा आंबटपणा अनुभवतो आणि आपल्याला वाटतं की आपण आपल्या शरीरासाठी काहीतरी चांगलं करत आहोत. पण फार कमी ज्येष्ठ नागरिकांना हे जाणवतं की संत्री आणि मोसंबी यांसारखी आंबट फळं सायट्रिक ॲसिडने भरलेली असतात. हे ॲसिड नैसर्गिक असलं तरी मूत्राशयाच्या आतल्या आवरणाला जळजळ निर्माण करू शकतं, विशेषतः जेव्हा झोपण्याच्या वेळेच्या आसपास त्याचं सेवन केलं जातं. नागपूरच्या एका ज्येष्ठ गृहस्थांनी एकदा सांगितलं होतं की त्यांना वाटायचं की संत्र्याच्या रसाने चांगली झोप लागेल म्हणून ते रोज रात्री आठ वाजताच्या सुमारास संत्र्याचा रस प्यायचे. पण त्याऐवजी ते रात्री तीन ते चार वेळा जागे होऊ लागले आणि प्रत्येक वेळी लघवीची तीव्र भावना असायची. जेव्हा त्यांनी संध्याकाळचा रस पिणं बंद केलं आणि तोच रस दुपारच्या जेवणाच्या वेळी प्यायला सुरुवात केली, तेव्हा काही दिवसांतच फरक स्पष्ट दिसू लागला. आता बघा, या फळांमधील ॲसिड तुमच्या लघवीचा पीएच कमी करतं, ज्यामुळे ती अधिक ॲसिडिक होते. ही ॲसिडिक लघवी जेव्हा वयस्कर मूत्राशयातून जाते तेव्हा ती जळजळ किंवा टोचल्यासारखी भावना निर्माण करते, जी मेंदूला वारंवार लघवी करण्याची गरज भासवण्यासाठी उद्युक्त करते. जर तुम्हाला संत्री किंवा मोसंबी आवडत असतील तर त्यांना आहारातून पूर्णपणे काढून टाकण्याची गरज नाही. फक्त दुपारी दोनच्या आधी त्यांचा आस्वाद घ्या, जेव्हा तुमची पचनशक्ती सर्वात मजबूत असते आणि तुमच्या मूत्राशयाला झोपण्यापूर्वी सावरण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. आता आपण एका अशा फळाकडे वळूया जे दिसायला खूप आकर्षक वाटतं, अननस. अननस रसरशीत, गोड आणि आपल्याकडच्या बऱ्याच फ्रूट सलाडमधलं आवडीचं फळ असतं. पण त्या गोडपणाखाली ब्रोमेलिन नावाचं एक शक्तिशाली एन्झाईम लपलेलं असतं. ब्रोमेलिन प्रथिनांना तोडण्यास मदत करतं आणि पचनासाठी चांगलं असलं तरी ते आतड्यांच्या हालचालींना देखील उत्तेजित करतं. याचा अर्थ तुमची आतडी गरजेपेक्षा जास्त सक्रिय होऊ शकतात, विशेषतः जर तुम्ही रात्री अननस खाल्लं तर. रत्नागिरीच्या एका ज्येष्ठ महिलेनं सांगितलं की बद्धकोष्ठतेपासून आराम मिळेल या आशेनं त्या बऱ्याचदा रात्रीच्या जेवणानंतर अननसाचे तुकडे खायच्या. त्यांच्या आतड्यांचं काम तर सुधारलं, पण त्याचबरोबर त्यांना मध्यरात्रीच्या सुमारास मूत्राशयावर वाढलेला दाबही जाणवू लागला, ज्यामुळे मूत्राशय पूर्ण भरण्याआधीच त्या जाग्या व्हायच्या.
यामागचं विज्ञान सौम्य पण स्पष्ट आहे. जेव्हा आतडी अतिसक्रिय होतात, विशेषतः झोपलेल्या अवस्थेत, तेव्हा या हालचालीमुळे आजूबाजूच्या अवयवांवर हलका दाब पडतो. मूत्राशय त्यापैकीच एक. हा दाब चुकीची किंवा तातडीची भावना निर्माण करू शकतो, ज्यामुळे तुमचं मूत्राशय जेमतेम अर्ध भरलेलं असतानाही तुम्हाला लघवीला जाण्याची गरज वाटू लागते. जर तुम्हाला रात्रीच्या जेवणानंतर गोड, ताजातवानं फळ खाण्याची इच्छा होतच असेल, तर त्याऐवजी पिकलेली पपई किंवा एक छोटी नाशपती खाण्याचा विचार करा. ते कमी ॲसिडिक असतात आणि मूत्राशयावर अधिक सौम्य परिणाम करतात. आता द्राक्षांबद्दल बोलूया. छोटी, गोड आणि बऱ्याचदा फ्रीजमध्ये हलका स्नॅक म्हणून ठेवलेली द्राक्ष तशी निरुपद्रवी वाटू शकतात, पण अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी ती छुप्या त्रासाचं कारण बनू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे द्राक्षांमध्ये नैसर्गिक साखर असते, जी आतड्यांमध्ये किण्वण व्हायला सुरुवात होऊ शकते, विशेषतः जर ती उशिरा किंवा पोट भरलेलं असताना खाल्ली गेली. हे हलकं किण्वण गॅस, पोट फुगणे आणि पोटाच्या खालच्या भागात दाब निर्माण करू शकतं. नाशिकच्या एका निवृत्त शिक्षकांनी एकदा तक्रार केली होती की जरी त्यांना काळी द्राक्ष खूप आवडत असली तरी ती खाल्ल्यावर त्यांना रात्री पोट भुगल्यासारखं आणि अस्वस्थ वाटायचं. त्यांच्या पोटात तयार होणाऱ्या दाबामुळे त्यांच्या मूत्राशयावर जोर पडायचा, ज्यामुळे त्यांना लघवीसाठी दोनपेक्षा जास्त वेळा उठावं लागायचं. शिवाय द्राक्षांची साल पचायला थोडी जड असते, विशेषतः अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्यांची आतड्यांची हालचाल मंदावलेली असते. न पचलेली साल अधिक गॅस तयार करू शकते आणि पोट जड झाल्याची भावना निर्माण करू शकते. तरीही जर तुम्हाला द्राक्ष खायचीच असतील तर पिकलेली निवडा, साल काढून टाका आणि ती सकाळी किंवा दुपारी खा. रात्रीच्या वेळी ती कधीही थंड खाऊ नका आणि ती दही किंवा दुधाच्या पदार्थांसोबत खाणं टाळा. अजून एक शांतपणे त्रास देणारी गोष्ट म्हणजे आंबट फळांचा मिक्स ज्यूस. त्या ताज्या दिसणाऱ्या ग्लासेसमध्ये संत्र, लिंबू आणि कधीकधी किवीसुद्धा मिसळलेलं असतं. यातलं प्रत्येक फळ एकटं आणि प्रमाणात खाल्लं तर कदाचित त्रासदायक नसेल, पण जेव्हा ती एकत्र मिसळली जातात, विशेषतः सूर्यास्तानंतर, तेव्हा ही उच्च ॲसिड फळं मूत्राशयात कमी पी एचचं वातावरण तयार करू शकतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही ॲसिडिक लघवी फक्त अस्वस्थतेपेक्षा जास्त त्रास देते. ती खोटी इच्छा, वारंवार लघवी आणि तुटक झोप यांचं एक दुष्ट चक्र तयार करते. बऱ्याच लोकांना वाटतं की फळांचा रस हा घट्ट अन्नापेक्षा हलका असतो, पण खरं तर रस तुमच्या सिस्टममध्ये ॲसिड आणि साखरेचं तीव्र स्वरूप ठेम पोहोचवतात, बऱ्याचदा अख्ख्या फळापेक्षाही जास्त वेगाने. जर तुम्हाला रात्रीच्या जेवणानंतर काहीतरी ताजंतवानं हवंसं वाटत असेल तर त्याऐवजी एक कप गरम पाणी किंवा मऊ नाशपातीचा तुकडा किंवा साध्या तापमानावर ठेवलेल्या कलिंगडाच्या काही फोडी खाऊन बघा. हे पर्याय मूत्राशयाला त्रास न देता शरीराला हायड्रेशन देण्यास मदत करतात. आणि शेवटी एक असं फळ ज्याचा वापर आपल्याकडे भाजीसारखा जास्त होतो, टोमॅटो.
टोमॅटो चव आणि रंगाने भरलेले असतात आणि आपण ते जवळजवळ प्रत्येक भाजीत वापरतो. पण कच्चे टोमॅटो, विशेषतः जेव्हा सॅलडमध्ये किंवा रात्री नुसते खाल्ले जातात, तेव्हा ते नकळतपणे मूत्राशयावर दाब टाकू शकतात. याचं कारण ऑक्झॅलिक ॲसिड नावाच्या घटकामध्ये आहे. ऑक्झॅलिक ॲसिड लघवीमध्ये छोटे क्रिस्टल्स तयार होण्याचं प्रमाण वाढवू शकतं आणि मूत्राशयाच्या भिंतींना हलकी जळजळ निर्माण करू शकतं. ज्येष्ठ नागरिकांमध्ये, ज्यांचा मूत्रमार्ग आधीच संवेदनशील असतो, ही जळजळ वारंवार लघवी करण्याची गरज निर्माण करते. औरंगाबादच्या एका ज्येष्ठ जोडप्याने एकदा सांगितलं होतं की त्यांना रोज रात्रीच्या जेवणासोबत टोमॅटो, कांद्याची कोशिंबीर खायला खूप आवडायची. पण जेव्हा त्यांनी त्यातून कच्चे टोमॅटो काढून टाकले आणि त्याऐवजी उकडलेलं गाजर किंवा उकडलेल्या शेंगा खायला सुरुवात केली, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कोणतंही औषध न घेता त्यांची रात्रीची झोप सुधारली आहे. जर तुम्हाला टोमॅटो आवडत असतील तर ते तुमच्या भाजीत शिजवून वापरा आणि संध्याकाळी कच्चे टोमॅटो खाणं टाळा. हा छोटासा बदल तुमच्या जेवणाची चव फारशी न बदलता तुमच्या मूत्राशयाचं रक्षण करू शकतो. तर प्रिय मित्रांनो, पाच साधी फळं जी चुकीच्या वेळी खाल्ली गेली तर ती तुमची झोप खराब करू शकतात, जरी ती वरून कितीही निरुपद्रवी दिसली तरी. संत्र, अननस, द्राक्ष, आंबट फळांचं मिश्रण आणि कच्चे टोमॅटो या सगळ्यांची एक आहारात जागा आहे, पण सूर्यास्तानंतर नाही. कारण तुमच्या वयात आरोग्य म्हणजे फक्त तुम्ही काय खाता एवढंच नसतं, तर ते तुम्ही कधी खाता यावरही अवलंबून असतं. वेळ आणि जागरूकता या दोन गोष्टी आता पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाच्या आहेत. कधीकधी एका शांत रात्रीची सुरुवात झोपेच्या गोळीनं होत नाही, तर रात्रीच्या जेवणानंतर फक्त एक फळ न खाण्याच्या निर्णयाने होते. बऱ्याच आपल्याकडच्या घरांमध्ये फळं खाणं हे आरोग्याचं प्रतीक मानलं जातं. जेवणानंतर मिळणारा एक शांत आनंद किंवा चहा आणि रात्रीच्या जेवणाच्या मधला एक हलका नाश्ता. पण जसजसं आपलं वय वाढतं तसतसं फक्त फळाचा प्रकारच नाही, तर आपण ते कधी खातो ही वेळसुद्धा महत्त्वाची ठरते. ayurveda नुसार आपली पचनशक्ती, ज्याला अग्नी म्हणून ओळखलं जातं, ती सूर्यास्तानंतर मंदावू लागते. हे प्राचीन सत्य आज आधुनिक विज्ञानातही तितकंच महत्त्वाचं आहे. संध्याकाळनंतर शरीराची पचवण्याची, शोषून घेण्याची आणि बाहेर टाकण्याची क्षमता सौम्य, मंद आणि अधिक नाजूक होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी याचा अर्थ असा होतो की संध्याकाळी उशिरा खाल्लेलं कोणतंही फळ शरीरात वेगळ्या प्रकारे वागू शकतं. पाण्याने भरलेली फळं, जसं की कलिंगड, द्राक्ष किंवा आंबट फळं, ही शरीरात लिक्विड रिटेन्शन वाढवू शकतात आणि झोपेच्या वेळी मूत्राशयावर अतिरिक्त दाब टाकू शकतात. आराम देण्याऐवजी ती वारंवार लघवी लागणं, पोट फुगणं किंवा अगदी हलकी ॲसिडिटी यांचं कारण बनू शकतात. हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे की उतार वयात पचन प्रक्रिया अधिक संवेदनशील होते. जर फळं रात्रीच्या जेवणाच्या अगदी जवळ खाल्ली गेली किंवा थेट पोळी, भाजी किंवा डाळ भातासोबत खाल्ली गेली तर ती पोटात किण्वन पावायला सुरुवात होऊ शकतात.
हे हलकं किण्वण गॅस, जडपणा किंवा झोपेत व्यत्यय आणू शकतं. अशा समस्या टाळण्यासाठी वेळेत केलेला एक साधा बदल मोठा आराम देऊ शकतो. ज्या फळांमध्ये जास्त पाणी असतं, जसं की कलिंगड, मोसंबी किंवा संत्री, ती आदर्शरित्या संध्याकाळी पाचच्या आधी खाल्ली पाहिजेत. यामुळे शरीराला ते द्रव पचवण्यासाठी आणि रात्रीची वेळ होण्यापूर्वी लघवीचा क्रम संतुलित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. जी फळं मूत्राशयावर शांत परिणाम करतात, जसं की केळं, नाशपाती किंवा पपई, ती संध्याकाळी खाल्ली जाऊ शकतात, पण झोपण्याच्या किमान दोन तास आधी. ही छोटीशी वेळेची खिडकी पचनक्रियेला व्यवस्थित पूर्ण होऊ देते आणि मध्यरात्री मूत्राशयाकडून येणारे नकोसे सिग्नल्स थांबवते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फळांना पूर्ण जेवणासोबत खाऊ नये. तुमचं वरण भात आणि पोळी भाजीला आधी त्यांचं काम पूर्ण करू द्या, मग गरज वाटल्यास नंतर हलका नाश्ता म्हणून फळाचा आनंद घ्या. कारण या वयात तुमचं शरीर जास्त मागत नाहीये, ते उत्तम मागत आहे. उत्तम वेळ, उत्तम आराम आणि आतून काय योग्य वाटतंय याची उत्तम समज. कधीकधी चांगल्या आरोग्यासाठी मोठ्या बदलांची गरज नसते, त्याची सुरुवात योग्य वेळी योग्य फळ निवडण्यासारख्या साध्या गोष्टीतून होते. तुम्ही बघा, जसं जसं आपलं वय वाढतं तसतसं आपलं शरीर आपल्याला शांत संकेत पाठवू लागतं. आपलं पचन मंदावतं, आपली झोप हलकी होते आणि आपलं मूत्राशय अधिक संवेदनशील बनतं. आयुष्याच्या या टप्प्यावर सूर्यास्तानंतर तुम्ही कोणतं फळ खाता ही छोटीशी निवडसुद्धा तुम्ही किती गाढ झोपता आणि रात्री किती वेळा जागता यावर परिणाम करू शकते. बरीच फळं स्वभावाने चांगलीच असतात, पण ती सगळीच तुमच्यासाठी रात्री चांगली नसतात. खरं शहाणपण फक्त काय खावं हे जाणण्यात नाही, तर ते कधी खावं हे जाणण्यात सुद्धा आहे. मला अजूनही पुण्याच्या एका निवृत्त शिक्षिका मीनाजींचा एक मेसेज आठवतो, ज्या दररोज संध्याकाळी जेवणानंतर एक ग्लास संत्र्याचा रस प्यायच्या. त्यांना वाटायचं की यामुळे त्यांचं पचन साफ राहील. पण रात्र दर रात्र त्या स्वतःला पहाटे एक वाजता आणि मग तीन वाजता जागं झालेलं पाहायच्या. गाढ झोप लागतच नव्हती. एक दिवस त्यांनी त्या संत्र्याच्या रसाऐवजी संध्याकाळी सात वाजता पपईचा एक छोटा तुकडा खाल्ला, मऊ, पिकलेला आणि साध्या तापमानावर ठेवलेला. आणि बस, त्या एकही वेळा जाग्या न होता सलग सहा तास झोपल्या. कोणतीही गोळी नाही, कोणतंही विशेष रुटीन नाही, फक्त एक सौम्य बदल. हीच आहे आपल्या शरीराला काळजीने समजून घेण्याची ताकद. कोणताही दबाव नाही, कोणताही कठोर नियम नाही, फक्त जागरूकता. तर आज मी तुम्हाला तुमचं संपूर्ण आयुष्य बदलण्यासाठी नाही, तर एक छोटासा बदल करण्यासाठी प्रोत्साहित करत आहे. संध्याकाळी केळं किंवा पपईसारखी शांत करणारी फळं खाऊन बघा आणि संत्र किंवा अननसासारखी ॲसिडिक किंवा रसरशीत फळं दुपारच्या वेळेसाठी राखून ठेवा.
हे फक्त तीन दिवसांसाठी करून बघा. तुमच्या झोपेचं निरीक्षण करा, तुमचं मूत्राशय कसं वागतंय याकडे लक्ष द्या आणि बघा तुमची सकाळ कशी वाटते. कारण तुम्ही आरामाचे हक्कदार आहात, तुम्ही शांतीचे हक्कदार आहात आणि तुम्ही आदल्या रात्रीचा थकवा घेऊन नाही तर ताजेतवाने उठण्याचे हक्कदार आहात. आता तुम्हाला हे माहीत आहे की रात्रीच्या जेवणानंतर कोणती फळं ठेवायची आणि कोणती हळूवारपणे टाळायची, तेव्हा निवड तुमच्या हातात आहे. आणि कधीकधी आज केलेली एक हुशार निवड उद्याची एक शांत सवय बनते. एक महत्त्वाची गोष्ट आपण शिकलो ती फक्त फळांबद्दलच नाही, तर आपलं शरीर प्रेमाने आणि संयमाने ऐकण्याबद्दलही. योग्य वेळी घेतलेलं योग्य फळ शांत झोप आणि सौम्य सकाळ आणू शकतं. आणि कधीकधी यासाठी फक्त एका छोट्याशा बदलाची गरज असते, मोठ्या बदलाची नाही. जर या व्हिडिओतील कोणत्याही गोष्टीने तुमच्या मनाला स्पर्श केला असेल किंवा तुम्हाला तुमच्या अनुभवाची आठवण करून दिली असेल, तर मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. कृपया खाली कॉमेंट्समध्ये तुमचे विचार सांगा किंवा जर तुम्हाला आज तसं वाटत असेल तर फक्त आशा हा शब्द लिहा. आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतंही अपडेट सुटणार नाही. आणि हा व्हिडिओ अशा व्यक्तीसोबत शेअर करा ज्याची तुम्ही काळजी करता, एखादा मित्र, शेजारी किंवा कुटुंबातील सदस्य ज्यालाही थोड्या शांततेची गरज असू शकते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमची झोप गाढ असो आणि तुमचं मन हलकं राहो. धन्यवाद.